हे गुड इव्हनिंग, Foodie Marathीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दोडक्याची भाजी. सो मी असं मोठं शिरा असलेलं दोडकं घेतलं आहे, ते आपण छान चाळून घेणार आहोत. याची जी शिरा काढल्या आहेत आपण त्याची पण खूप छान चटणी होते, हिरवी मिरची लसूण घालून. सो दोडकं चवीला खूप छान लागतं. अतिशय सिंपल रेसिपी करणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी हे दोडके छोटे छोटे कापून घेतले. खूप लवकर शिजतात. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे, त्यात जिरे मोहरी टाकायची, 5 ते 6 हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे टाकू शकता तुम्ही. त्यात आपण हळद ते थोडं परतवून घेऊयात. त्यात आपण हळद टाकून घेऊयात. हळद पण थोडी तेलात परतवल्यानंतर आपण त्याच्यात दोडकी टाकणार आहोत. 5 ते 7 मिनिटात ही दोडकी शिजतात. यात आपण मुगाची डाळ, शेंगदाण्याचा कूट असंही टाकू शकतो, पण ही अतिशय सोपी पद्धत मी सांगितली आहे. जनरली या भाजीला ब्राह्मण भाजी म्हणतात. सो बघा, एक वाफ काढून घेणार आहोत आपण दोडक्याची. त्याला जे पाणी सुटले दोडक्याला, याच्यात एकही थेंब पाण्याचा टाकला नाही आहे. दोडक्यात अंगचंच पाणी असतं. सो ते फक्त 2 ते 3 वेळेस हलवून, हे बघा दोडकं शिजायला लागलं, ते चेक करायचं. अतिशय 5 ते 7 मिनिटात होणारी रेसिपी आहे. दोडक्यामध्ये काही चांगले गुणधर्म पण असतात. तुम्ही वेट लॉससाठीही दोडक्याचा यूज करू शकता. असं आपले दोडकं हे 5 मिनिटात शिजलेलं आहे. त्यावर आपण थोडी कोथिंबीर पेरून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर गार्निश केल्यानंतर त्याला हलवून घ्यायचं आहे आणि बस आपलं दोडकं तयार झालं. दोडक्याची भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास नक्की फॉलो अँड सबस्क्राईब करा. Thank you so much.